दिंडोरी तालुक्यातील चिंचखेड येथे भारताचा 78वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी सकाळी 7 वाजता चिंचखेड हायस्कूल आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण गावात ढोल ताशाच्या गजरात प्रभात फेरी काढली. यावेळी विद्यार्थ्यांनी अनेक देशभक्तीपर घोषणा देत संपूर्ण परिसर दुमदुमून टाकला. प्रथम चिंचखेड ग्रामपंचायतचे ध्वजारोहण चिंचखेड ग्रामपंचायत सरपंच राधाबाई साताळे यांनी केले. चिंचखेड सोसायटीचे ध्वजारोहण नंदू जगताप, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील ध्वजारोहण भाऊसाहेब फुवट यांनी सपत्नीक केले. तर चिंचखेड हायस्कूलचे ध्वजारोहण खंडेराव वाळू संधान यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी चिंचखेड हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी पथसंचलन केले. तसेच जिल्हा परिषदेच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीतांवर नृत्य सादरीकरण करून नागरिकांची मने जिंकली. यावेळी चिंचखेड ग्रामपंचायत माजी उपसरपंच ज्योती संधान, संगीता मातेरे, सुरेखा संधान, कुसुम पवार, ग्रामविकास अधिकारी नानासाहेब तांबे, सुनील मातेरे, शिवानंद संधान, त्र्यंबकराव संधान, विष्णुपंत संधान यांच्यासह गावातील असंख्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हा परिषद शाळेचे तसेच चिंचखेड हायस्कूलच्या सर्व शिक्षकांनी कार्यक्रम यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी तुषार झेंडपळे, दिंडोरी.